यशाची सुरुवात बाहेरून होत नाही, ती तुमच्या मनाच्या शांत कोपऱ्यात होते. मनातले विचार स्वच्छ झाले, निश्चय पक्का झाला आणि कृती सातत्याने होत राहिली तर कुणीही तुमचा मार्ग रोखू शकत नाही. यश मिळवण्यासाठी देवाने तुम्हाला दोन शक्ती दिल्या आहेत, बुद्धी आणि धैर्य. बुद्धीने योग्य दिशा शोधायची आणि धैर्याने त्या दिशेने पाय न थांबवता चालत राहायचं, इतकंच. कोणाचं आयुष्य एका दिवसात बदलत नाही, पण प्रत्येक दिवसाचं छोटं बदल तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतं. रोज थोडं थोडं शिका, थोडं सुधरा, थोडं पुढे चला. हाच खरा साधेपणाचा मार्ग आहे. जग तुम्हाला ओळखतो अथवा न ओळखो, पण जो स्वतःला ओळखतो, आपल्या क्षमतांना जागवतो, तो पर्वत हलवू शकतो. स्वतःची किंमत स्वतःच ओळखली पाहिजे. इतरांकडे बघून कमीपणा येतो, पण स्वतःकडे बघून बळ वाढतं. तुलना कधीही प्रेरणा देत नाही, पण स्वतःच्या प्रगतीकडे पाहणे आयुष्यात चमत्कार घडवते. अपयश हा रस्ता बंद होत नसते, ते तुमच्या शिकवणीचा पुस्तक असतं. जे लोक अपयशातून शिकतात तेच पुढे जाऊन इतरांसाठी मार्गदर्शक बनतात. स्वभावाला बांधून ठेवा. राग, आळस, हट्ट आणि भीती ही चार दारे बंद केली की यशाचं दार आपोआप उघडतं. ज्ञान शोधणारा नेहमी मोठा असतो. पैशाने श्रीमंत झालेल्यांची ओळख मर्यादित असते, पण ज्ञानाने समृद्ध झालेल्यांची कीर्ती काळापलीकडे जाते. एकच गोष्ट आयुष्य बदलते, सातत्य. आज करतो, उद्या करतो, पण सतत करतो. जो सातत्य धरतो त्याला यश द्यायला जगही थांबत नाही. जिथे मन शांत तिथे विचार शुद्ध, जिथे विचार शुद्ध तिथे निर्णय योग्य, आणि जिथे निर्णय योग्य तिथे अपयशाची शक्यता नसतेच. कधीही परिस्थितीला दोष देऊ नका. परिस्थिती बदलता येत नाही, पण त्या परिस्थितीत तुमची वृत्ती बदलली तर अडचणीही पायरी बनतात. ज्यांचं मन मोठं त्यांचा मार्गही मोठा. छोट्या मनाचे लोक स्वतःच स्वतःला मर्यादा घालतात, पण मोठं मन नेहमीच उंच उडतं. यश हे शोधायचं नसतं, ते तुमच्या कर्तृत्वाच्या मागोमाग येतं. कर्तृत्व निष्ठेने केलं की यश पळत येतं. जिभेतली गोडी आणि मनातलं धैर्य या दोन गोष्टी जिथे असतात तिथे माणूस कधीच हरत नाही. संकट आले की लोक देवाला हाक देतात, पण देव म्हणतो, मी तुझ्या हृदयात आहे. स्वतःला उभं कर, तूच माझं रूप आहेस. स्वामी म्हणतात, स्वप्न फक्त झोपेत पाहायचं नसतं, ते डोळे पूर्ण उघडे असताना पाहायचं असतं. कारण जे स्वप्न जागेपणी दिसतं त्यासाठी मन, शरीर आणि आत्मा एकत्र मेहनत करू लागतात. भीती हा मानवाचा शत्रू आहे. जितकी भीती कमी करता तितकी क्षमता वाढते. भीती पळवली की मन पर्वतासारखं स्थिर होतं. यश मिळालं नाही म्हणून प्रत्येक प्रयत्न सोडू नका. जी गोष्ट मिळवण्यासाठी वेळ लागतो तीच गोष्ट सर्वात टिकाऊ आणि सुंदर असते.
जो व्यक्ती स्वतःच्या चुकांना मान्य करतो तो आधीच अर्धा जिंकलेला असतो. कारण चूक मान्य करणं म्हणजे सुधारण्याची पहिली पायरी. कृतज्ञता ही आत्म्याची शक्ती आहे. ज्यांचं मन कृतज्ञ त्यांच्या आयुष्यात कधी कमीपणा राहत नाही. मन जितकं भरतं तितका मार्ग सोपा होतो. जेव्हा तुम्ही स्वतःवर राग करता किंवा करत बसता तेव्हा प्रगती थांबते. कारण स्वतःला समजावत बसता तेव्हा बदल सुरू होतो. लोकांना खुश करण्यासाठी जगू नका. तुम्ही चांगले काम करत राहिलात ना तर एक दिवस लोक तुमच्याशीच खुश होतील. शरीर थकतं पण मन जिंकू शकतं. मनाने होईल म्हटलं की शरीराला शक्ती सापडते. मनाने नाही म्हटलं की पर्वतही हलत नाही. साधेपणा हा यशाचा पाया आहे. जितकं मन शांत तितकी कामात स्पष्टता, आणि स्पष्टता आली की निर्णय कधी चुकत नाही. प्रत्येक चांगली सवय, उठणं, वाचणं, लक्षात ठेवणं आणि आभार मानणं हीच तुमचं भविष्य घडवतात. तुमच्या आयुष्याचा ताबा तुमच्या हातात आहे. बाहेरचा जग फक्त प्रतिक्रिया देतं, पण दिशा नेहमी तुमचीच असते. काही गोष्टी वेळ घेतात म्हणून धीर धरा. झाडाला फळ येतं तेव्हा ते गोड असतं आणि फळ गोड असावं तर ऋतूही पुरा व्हायला हवा. तुमचे विचार बदलले की तुमचे निर्णय बदलतात. तुमचे निर्णय बदलले की तुमचे आयुष्य बदलते. जे तुमच्यासाठी नाही ते वेळेवर दूर करतो, पण जे तुमच्यासाठी आहे ते कितीही दूर असलं तरी तुमच्याकडे येतच. प्रेरणा बाहेर शोधू नका, ती तुमच्या श्वासात आहे. फक्त थांबून स्वतःला ऐकायला शिका. जो स्वतःवर प्रेम करायला शिकतो तो जगालाही प्रेमाने जिंकतो. तुमचा विचार मोठा असेल तर तुमची वाटही मोठी मिळते. छोट्या विचारांची मोठी स्वप्न उभी राहत नाहीत. जीवनाची परीक्षा देव एका कारणाने देतो, आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी. एकेका वेदनेतून नवी शक्ती जन्माला येतो. प्रत्येक दिवशी एक चांगला कृत्य करा, मनाला आनंद मिळेल आणि आत्म्याला समाधान.
एकाग्रता हीच खरी तपश्चर्या. मन दिशाहीन असेल तर काहीच घडत नाही. पण मन एकाच लक्ष्यावर स्थिर असेल तर अशक्य शक्य होतं. ज्याने स्वतःशी प्रामाणिक राहायला शिकलं त्याला यश कधीच दूर राहत नाही. ज्या दिवशी तुम्ही निराश होता त्या दिवशी थोडं थांबा आणि स्वतःला आठवा, मी यासाठीच तर सुरुवात केली होती ना. माणसाला त्याचं मन कमी करतं, परिस्थिती नाही. मन मजबूत असेल तर गरिबीतही समृद्धी मिळते. तुमच्या मेहनतीचा आवाज तुम्ही नाही करत, पण यश एक दिवस संपूर्ण जगाला ऐकवतो. यशाकडे जाताना एकटं वाटलं तर घाबरू नका. एकांत हा देवाने दिलेला सर्वोत्तम मित्र असतो, जो तुम्हाला स्वतःशी भेटवतो.
स्वप्न फक्त स्वतःसाठी पाहू नका, इतरांना मदत करण्यासाठीही पहा. अशी स्वप्न देव स्वतः पूर्ण करतो. जीवनात जे गमावलं जातं ते अनुभव बनतं आणि जे मिळतं ते कृतज्ञता बनतं. मनात श्रद्धा आणि पायात विश्वास असेल तर तुमच्या वाटेलाही दगडही पूल बनून जातो. जो स्वतःला रोज थोडा सुधारतो तो जगाला एका दिवसात मोठा बनतो. तुमच्या आयुष्यात बदल हवा असेल तर आजपासूनच एक गोष्ट लक्षात ठेवा. नकारात्मक विचारांना बाहेरच घराबाहेरच ठेवा. ते सर्वात मोठं चोर आहेत. देवाच्या दारी उशिरा का होतो, पण अन्याय कधीच होत नाही. योग्य क्षण येतोच. यश तुमच्या बोलण्यात नसतं, ते तुमच्या कृतीत असतं. शांतपणे मेहनत करा, जग आवाज करेल. आज जे कठीण वाटतं ते उद्या तुमची ताकद बनतं. जग तुमचं नाव तेव्हाच घेतं जेव्हा तुम्ही स्वतःवरचं काम पूर्ण मनाने करता. आणि शेवटी यशाचा एकच मंत्र, स्वतःवर विश्वास, मनात शांतता आणि कृतीत सातत्य. बाकी सर्व आपोआप येतं.
हे स्वामींचे प्रेरणादायी जीवन बदलणारे विचार तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.